नमस्कार, मी उत्कर्षा भानुदास चोरगे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मेढा, तालुका जावली, जिल्हा सा सातारा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज तुम्हाला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शिवजयंती, मी तुम्हाला तीनशे पंच्याण्णव शिवजयंतीबद्दल काही दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. न शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी असे भोसले असे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिव पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळ शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या पराक्रमी जीवनात शिव जिजाऊ मातेंचा खूप मोठा वाटा होता. त्यांचे नाव शिवाजी ठेवले कारण शिवनेरी किल्ल्यावर शिवाजीचे देऊळ होते म्हणून. ते जिजाबाई त्यांना राम रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगत, त्यासुद्धा राम, लक्ष्मण, भीम, अर्जुन, अभिमन्यू यांसारख्या. तेव्हा त्यांच्या मनात अन्यायाविरुद्ध चीड निर्माण झाली. संत परमेश्वर यांच्याबद्दल आदर निर्माण झाला आणि ते लहान लहानपणी लटपुट्याच्या लढाई खेळत. तेव्हा ते स्वतः राजे बनत, शत्रू पक्षाचा पराभव होय व त्यांची महत्वाकांक्षा जोपासली जात होती. त्यांच्या शिक्षणाचा काम दादोजी कोंडदेवांकडे आले. ते एक स्वतः अनुभव व उत्तम प्रकाशक होते. ते पुणे सुभ्यातील प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट शिवबाला घेऊन करत, म्हणजे चांगल्या माणसांना कामाची शाबासकी देणे, खरेदी करणे, नवीन माणसांची पारख करणे इत्यादी गोष्टी. तेव्हा ते नंतर पुण्याभोवतालच्या भेटपटका मारायला नेस. तेव्हा ती मुग मुघलांनी पाडलेली हिंदूची घरे, देवळे दाखवे. तेव्हा त्यांचा स्वराज्यावर झालेला अन्याय ते प्रत्यक्षात डोळ्याने पाहत. तेव्हा त्यांचे स्वराज्याबद्दल तीव्र इच्छा मनात तयार झाली आणि शिवरायांचे दादोजी कोंडदेवांनी शरीराबरोबरच आपले मनही कणकर त्यांचे मनही कणकर बनवले होते. तेव्हा मोजू तरी किती उंची तुमच्या कर्तृत्वा कर्तृत्वाची व पराक्रमाची, मोजू तरी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची व पराक्रमाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या हिंदवी स्वराज्याची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या हिंदवी स्वराज्याची. त्यांनी तोरणा किल्ला घेऊन एक एक किल्ले घेऊ लागले. त्यांनी आपला दरारा व प्रजेला धीर देण्यासाठी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला.
त्यांनी दाखवून दिले की राजा भोगासाठी नसतो तर त्यागासाठी असतो, हे त्यांनी जगाला दाखवून दिले. अशा थोर मानवाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. त्या अशा थोर मानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. जाता जाता मी एवढेच म्हणेन, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. जिजाबाईंचा लेक लाखात एक नाही तर जगात एक होता. जिजाबाईंचा लेक लाखात एक नाही तर जगात एक होता. शिवाजी शिवाजी कुणाला म्हणायचं? शिवाजी म्हणायचं पासष्ट किलोची तलवार उचलतो त्याचं नाव यसाजी, ज्याचा हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ठाण्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापनेचं नंदनवन नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. अशा थोर मानवाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.